सर्वांना जय शिवराय. Raigad दुर्गांचा राजा, छत्रपतींच्या राज्याभिषेकाचा पवित्र साक्षीदार. काल सहा जून म्हणजे संपूर्ण Maratha साम्राज्याचा शिरोमणी दिवस. दुर्गराज Raigad वर अत्यंत दिमाखात शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. सोहळ्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवभक्तांनी उपस्थिती दाखवली. तिथं लाखो मावळे आलेले, कोणी अमरावतीवरून, कोणी धुळ्यावरून, तर कोणी गोव्यावरून. फक्त एकदा Raigad वर उभं राहून गर्जना करायची, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. दोन हजार तेरा पासून दरवर्षी न चुकता मी राज्याभिषेकाला उपस्थित असतो. हा सोहळा एकदम विधिवत, शिस्तीत, लोककला, मर्दानी खेळ, गोंधळ, पोवाडे, नगारे, ढोलताशे, पारंपरिक वाद्य, गुलाल, भंडारा उधळून लाखो मावळ्यांच्या साक्षीनं, परदेशी पाहुण्यांच्या साक्षीनं संपन्न होतो. शिस्त, संस्कृती, परंपरा आणि अस्मिता यांचा झगमगता उठाव म्हणजे राज्याभिषेक सोहळा. हा तर मध्यंतरी एका नासक्या म्हाताऱ्यांनी हा सहा जूनचा राज्याभिषेक बंद करावा, नामशेष करावा आणि तिथीनुसार साजरा करा असं एक बेताल वक्तव्य केलं आणि त्याला ह्या अस्सल शिवभक्त मावळ्यांनी सहा जूनच्या कालच्या कार्यक्रमाला जमून गर्दीनं सगळ्यात चोख प्रत्युत्तर दिलं. तुम्हाला आठवत असेल, मागील काही वर्षापासून शिवराज्याभिषेक दिनानिमित्त ग्रामपंचायत, शासकीय कार्यालय ह्या सगळीकडे साजरा व्हायचा. पण ह्या वर्षी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक नवीन अजब आदेश दिलाय की शिवराज्याभिषेक सोहळा हा तिथीनुसार साजरा करायला परवानगी दिली आहे. मी Maratha सेवक Trishul patil आणि स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. एक विनंती आहे, आपलं चॅनल पहिले सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक सुद्धा करा. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. हम्म, तर आता परवानगी दिली हा शब्द आलाय. परवानगी म्हणजे कोणीतरी मागणी केली असेल. मागणी कोणाची असेल तर ती भिडेची आहे. परवानगी दिली असं फडणवीस बोलले. कुठून परवानगी दिली? हे तुमचं राज्य आहे की त्या भिडेचं वतन? म्हणजे मग मुख्यमंत्री इथल्या जनतेचा आहे की भिडेचा? हा देश संविधानावर चालतो की मनुस्मृतीवर? आपण आज कॅलेंडरनुसार चालतो की पंचांगानुसार? असे अनेक प्रश्न डोक्यात गोंधळ घालत आहे. हा सरळ सरळ लाखो शिवप्रेमींचा अपमान आहे, महाराजांचा अपमान आहे. इतिहास म्हणजे त्यांचं वडिलोपार्जित लायसन्स नाही. काल परवा फडणवीस म्हणाले की चितपावनांनी स्वराज्य पुढे नेलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं ते चितपावनांनी पुढे नेलं. तुमच्या ज्ञानात भर घालतो. चितपावनांचं स्वराज्याशी काय नातं? शिवाजी महाराजांच्या काळात एकही चितपावन किल्लेदार नव्हता, ना सरसेनापती होता ना सुभेदार. स्वराज्य घडवताना जे होते ते होते मावळे, कोळी, धनगर, मातंग, मराठे, कुणबी, रामोशी. तर चितपावनांनी काय केलं? संत तुकारामांच्या अभंगाची विटंबना केली. शाहू महाराज, ज्योतिबा फुलेंचं सुधारक कार्य खोडून काढलं. आंबेडकरांच्या निवडणुकीत हरवण्यासाठी कटकारस्थानं केले. महात्मा गांधींना संपवलं आणि आता सांगता आम्ही स्वराज्य पुढे नेलं.
हा अपमान नाही का? म्हणे चितपावनांनी महाराजांचं स्वराज्य पुढे नेलं, पण यांच्या आत्ताच्या हालचालीवरून तर एकदम उलट लक्षात येत आहे. ह्यांना महाराजांना राज्यापुरतं मर्यादित ठेवायचं आहे. हा भव्य सोहळा तिथीवाल्यांपुरता मर्यादित करायचा आहे आणि हे अतिशय भयंकर आहे. अजूनही तुमच्या पिढ्यानपिढ्यांना शिवराज्याभिषेक सोहळा सहन होत नाही हे दिसतंय तुमच्या वागण्यातून, तुमच्या बोलण्यातून. तुमचं एवढंच प्रेम आहे तिथीवर तर करा ना. गोवलकर, सावरकर, टिळक, गोडसे यांच्या पुण्यतिथ्या जयंत्या सगळ्या तिथीवर साजऱ्या करा. मोदींचा वाढदिवस तिथीनुसार करा. हार्ट अटॅक आला तर डॉक्टरांना सांगा, थांबा डॉक्टर, माझी नाडी तिथी पाहूनच तपासा. कशाला वापरता इंग्रजांचं कॉस्ट्यूम, त्यांचे ड्रेस घाला ना, धोतर लुगडं वापर, मारुती कंपनीची कार, नाही तर आण खेचर. तिथीचा आग्रह धरणारे लोक आपल्या आणि आपल्या मुलांचा, बायकोंचा वाढदिवस मात्र इंग्रजी तारखेनुसार करतात व त्यांच्या शाळेच्या दाखल्यावर जी जन्मतारीख इंग्रजी आहे ना ती बदलून मराठी महिन्याची का टाकत नाहीत? म्हणजे ज्येष्ठ शुक्ल बारा चित्रा असं अशी टाका ना. तसा बदल शासकीय जी आर करून करा, आमचं काहीच म्हणणं नाही, काही हरकत पण नाही, आमचा तिथीला विरोध नाही. तेव्हा महाराजांनी शिवराज्याभिषेक शक सुरू केलं, स्वतःचं कॅलेंडर पुढं जाऊन ते बुडवण्यात आलं. सातारचे प्रतापसिंह राजे यांना कपटानं तुरुंगात डांबलं, त्यांचा छळ केला, त्यांना वेडं ठरवून इंग्रजांशी हात मिळवणी करून पेशव्यांनी पुण्यातून कारभार चालवला Maratha साम्राज्याचा आणि शिवशक बंद पाडला. एवढा महापाप यांनी करून एखादा मराठी शक आणलं का? तर नाही, फासली शक आणलं. ते उर्दू होतं की फारसी होतं की, त्यात पंचांग घुसाडलं, पाप पुण्य घुसाडलं. आता आपण जे पंचांग वापरतो ना ते टिळक पंचांग किंवा दाते पंचांग. आता तिथी चालत नाही भावांनो, पूर्ण जगात आता कॅलेंडर चालतं, एक कॅलेंडर चालतं, तेच वापरलं जातं. ज्यामध्ये एखादी गोष्ट तारखेनुसार झाली ना तर ती जगमान्य होईल. जग पुढं चाललंय. सांगा बा तुम्हीच, ते टिळक दातेच्या पंचांगावर विश्वास ठेवणार का? आम्ही तारखेचा हट्ट धरणार नाही. करा एखादं मराठी शक सुरू करा, शिवशक चालू करा, शालिवाहन शक चालू करा. प्रथमा, द्वितीया, तृतीया हे आपले शेतकऱ्याचे शिवशकला धरून आहेत. हे सगळं बंद पाडून स्वतःच्या सोयीचं पोटा पाण्याचा उद्योग चालवायचे नियम घालून हे बनवलेले हे तिथी आम्हाला मान्य नाही. कारण ह्याच्यातही या लोकांचा मोठा डाव आहे. शिवरायांबद्दल यांना कधी उमाळा आलाच नाही, उलट गोळा आला पोटात. आता तिथीला परवानगी दिली, उद्या सोहळ्यासाठी शासकीय निधी देणार, गडावर होम हवन पुरोहिताच्या पंगती बसणार, गावागावात अंमलबजावणीचे आदेश निघणार आणि मग गावातही होम हवन मंत्र झाल, पोटा पाण्याचा प्रश्न मिटला सगळ्या पंतमंडळींच्या. काही अडाणी तिथी म्हणतील, काही लोक तारीख म्हणतील, एकी फुटली, सत्ता शाबीत, पोटा पाण्याचा प्रश्न मिटला, वर्चस्व कायम.
भावांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य वाढवताना तिथी, तारीख, अमावस्या, पौर्णिमा नाही पाहिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी घोड्याच्या टापाखाली मुलूख जिंकला तेव्हा घोडा हे प्रभावी वाहन होतं, तेव्हा तोफा हे मोठं हत्यार होतं. त्यांनी तोफा वापरल्या. म्हणून मग आता तुम्ही घोड्यावर फिरून भेटीगाठी करता का, की प्रचार करता का, की युद्धात तोफा वापरणार? समोरून विमानातून हमले होतील आणि तुम्ही भरा इकडे तोफेत दगडी गोळे. हे असले उद्योग करून ह्या आडून फडणवीस आणि गँग शिवप्रेमींमध्ये दुफळी निर्माण करण्याचं कारस्थान करत आहे. आणि हा माझा थेट आरोप आहे. यांना मुळात बहुजनांची होणारी एकीच सहन होत नाही. यांच्या भविष्यातील राजकारणाचे, सत्तेचे गणित हे मराठी एकत्र आले तर साध्य होणार नाहीत. आणि म्हणून तारीख आणि तिथीचा वाद. सध्या काही कामं गिमं नाही, फक्त उत्करण सुरू आहे. याची कबर उकर, त्याचं थडगं उकर, जयंती, राज्याभिषेक तारखेनुसार नको, तिथीनुसार करा. जे आजपर्यंत सगळं सुरळीतपणे चाललेलं आहे त्यात मुतून रिंगण घालले जात आहे. बाकी कामं बिनभोभाटपणे चालली आहे, मनमानी पद्धतीनं टेंडर वाटली जात आहे. सर्व काही सुरळीत पार पाडण्यासाठी सर्व काही सुरळीत पार पाडण्यासाठी लोकांना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब, हिंदू, मुस्लिम, Maratha, ओबीसी कुठ्याला बांधलं की सगळं सुरळीत चालते. बसतात आपापसात लाथा साडत. आज प्रश्न फक्त तारखेचा नाही तर तुमच्या बुद्धीचा आहे. तुम्ही म्हणता ना तिथी नक्की करा, मग सांगा इतिहासात ज्या गोष्टी तारखेनं जखमा झाल्या त्या तिथीनं बऱ्या होतील का? म्हणजे सव्वीस अकराचा हल्ला तिथीवर विसरायचा का? पंधरा ऑगस्ट तिथीवर करायचा का? सगळीकडे कॅलेंडर आणि इथं मात्र पंचांग. हा दुजाभाव लोकशाहीत चालत नाही. उगं काहीतरी जस काय त्या आंब्यावाल्या बाबाचा आंबा ह्याच्या मायनं खाल्ला असंच सगळं चालू आहे आदेशावरून. तारीख विरुद्ध तिथी हा फक्त एक बहाणा आहे. त्यांना खरा त्रास होत आहे तो आपल्या एकीचा. शिवजयंती एकाच दिवशी साजरी झाली ना की शंभू मावळे एकत्र होतात आणि ते एकत्र झाले ना की आवाज बुलंद होतो आणि आवाज बुलंद झाला की ह्यांची खुर्ची हलते. फडणवीसांना माझा स्पष्ट आणि एकच इशारा आहे, तुमचं काम राज्य चालवणं आहे, इतिहासात हात घालणं नाही. शिवराज्याभिषेक सहा जूनला झाला, तो सहा जूनलाच साजरा होईल. तो दिवस आमच्या हाडामासात आहे. तुम्ही काय केलात तरी तो आम्ही विसरणार नाही. शेवटी एकच, सहा जून ही तारीख नाही तर तो आमच्या रक्तातला उसाळ आहे. सहा जून हा फक्त विधी नव्हे तर तो आमच्या अस्तित्वाचा स्मारक आहे. आणि हा दिवस कोणी भिडेच्या बडबडीत बुडवणार असेल ना किंवा फडणवीसांच्या निर्णयात गाडणार असेल ना तर मग लाखो मावळे Raigad Raigad म्हणून रस्त्यावर उतरतील. मी Maratha सेवक Trishul patil या चॅनलवर सत्ताधाऱ्यांचं नकली राष्ट्रप्रेम फोडून काढणार आहे. भावांनो, तुम्ही फक्त लाईक करा, कमेंटमध्ये जय शिवराय लिहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा. शिवरायांच्या राज्यात शिवरायांनाच जर विसरण्याचा प्रयत्न कराल ना तर मावळा लाथ घालतो. जय जिजाऊ, जय शिवराय.